सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो रायगड जिल्हा आहे ना हो, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे.
शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन सोहळ्यात बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातील डान्स बारच्या मुद्द्यावर भाष्य केलं होतं. यावेळी बोलताना राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात पनवेलमधील लेडीज बारचाही उल्लेख केला. छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्यात सर्वाधिक डान्स बार असल्याचं सांगत राज ठाकरे यांनी भर सभेत खेद व्यक्त केला. दरम्यान याच मुद्द्यावरून आता मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पनवेलमध्ये सुरू असलेल्या लेडीज बारमध्ये मनसेने तोडफोड करत मनसेचा खळखट्या पद्धतीचा पवित्रा घेतलाय. शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार जयंत पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनी दिलेल्या निमंत्रण सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी रायगड जिल्ह्यातील लेडीज बारचा उल्लेख केला. शिवाय येथील तरुण डान्स बारमुळे बर्बाद होत असल्याचाही भाषणात उल्लेख केलाय. अशातच आता राज ठाकरे यांनी डान्स बारबाबत केलेल्या टीकेनंतर पनवेलमधील मनसे कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या भाषणानंतर रात्री पनवेलमधील नाईट रायडर ह्या बारची मनसे कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आहे.
थोडक्यात जमिनी विकायच्या, तुमच्याकडे काहीतरी चिटूर पिटूर काहीतरी येणार आणि मग ते पैसे आले की मग ते पण काढायला मोकळेच आहेत. सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो रायगड जिल्हा आहे ना हो, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे.
म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत. तुम्हाला पूर्ण भरकटवून टाकायचं. तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे, वेगळेच विषय आणायचे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. विजय असो. राजसाहेब ठाकरेंचा विजय असो, विजय असो.